डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता.
न्याय समता स्वातंत्र्य बंधुतेचे भान,
न्याय समता स्वातंत्र्य बंधुतेचे भान,
न्याय समता स्वातंत्र्य समानतेचे भान,
न्याय समता स्वातंत्र्य समानतेचे भान,
लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान,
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 न्याय समता स्वातंत्र्य समानतेचे भान,
न्याय समता स्वातंत्र्य समानतेचे भान,
न्याय समता स्वातंत्र्य बंधुतेचे भान,
न्याय समता स्वातंत्र्य बंधुतेचे भान,
लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान,
लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान,
लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान.
लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान,
धर्मनिरपेक्ष लोकशाहीची सदैव आम्हा जाण,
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 लोकशाहीचे पायी गातो समाजवादाचे गान,
लोकशाहीचे पायी गातो समाजवादाचे गान,
लोकशाहीचे पायी गातो समाजवादाचे गान,
लोकशाहीच्या पायी गातो समाजवादाचे गान,
लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान,
लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान,
न्याय समता स्वातंत्र्य बंधुतेचे भान,
न्याय समता स्वातंत्र्य बंधुतेचे भान,
न्याय समता स्वातंत्र्य समानतेचे भान,
न्याय समता स्वातंत्र्य समानतेचे भान.
लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान.
लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान.
न्यायाचे अभिवचन देई प्रत्येक पान पान.
न्यायाचे अभिवचन देई प्रत्येक पान.
न्यायाचे अभिवचन देई प्रत्येक पान पान.
न्यायाचे अभिवचन देई प्रत्येक पान.
अभिव्यक्तीला प्रोत्साहन, विचारांना मान.
अभिव्यक्तीला प्रोत्साहन, विचारांना मान.
अभिव्यक्तीला प्रोत्साहन, विचारांना मान.
अभिव्यक्तीला प्रोत्साहन, विचारांना मान.
लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान.
लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान.
न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुतेचे भान.
न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुतेचे भान.
न्याय, समता, स्वातंत्र्य, समानतेचे भान.
न्याय, समता, स्वातंत्र्य, समानतेचे भान.
लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान.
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 श्रद्धा, धर्म, उपासना याचे त्याला ज्ञान.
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 दर्जा बरोबर संधी देते सर्व एक समान.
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 लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान.
लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान.
न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुतेचे भान.
न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुतेचे भान.
न्याय, समता, स्वातंत्र्य, समानतेचे भान.
न्याय, समता, स्वातंत्र्य, समानतेचे भान.
लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान.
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 एकात्मता एकता ही तर राष्ट्राची जान.
एकात्मता
एकात्मता एकता ही तर राष्ट्राची जान. व्यक्तीमधल्या व्यक्तित्वाच्या प्रतिष्ठेची आन.
व्यक्तीमधल्या व्यक्तित्वाच्या प्रतिष्ठेची आण.
व्यक्तीमधल्या व्यक्तित्वाच्या प्रतिष्ठेची आन.
व्यक्तीमधल्या व्यक्तित्वाच्या प्रतिष्ठेची आण.
लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान.
लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान.
न्याय समता स्वातंत्र्य बंधुतेचे भान.
न्याय समता स्वातंत्र्य बंधुतेचे भान.
न्याय समता स्वातंत्र्य समानतेचे भान.
न्याय समता स्वातंत्र्य समानतेचे भान.
लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान.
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 संविधानाच्या शिल्पकाराचे प्रज्ञेचे हे प्रमाण.
संविधानाच्या शिल्पकाराचे प्रज्ञेचे हे प्रमाण.
संविधानाच्या शिल्पकाराच्या प्रज्ञेचे हे प्रमाण.
संविधानाच्या शिल्पकाराच्या प्रज्ञेचे हे प्रमाण.
धर्मग्रंथाहून श्रेष्ठ आम्हाला आमचे संविधान.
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 न्याय समता स्वातंत्र्य बंधुतेचे भान.
न्याय समता स्वातंत्र्य बंधुतेचे भान.
न्याय समता स्वातंत्र्य समानतेचे भान.
न्याय समता स्वातंत्र्य समानतेचे भान.
लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान.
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 आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.